बकरी ईद सणाच्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब यांनी अवैधरित्या होणाऱ्या गोवंश जातीच्या जनावरांची वाहतूक व जवळ बाळगणाऱ्या इसमांवर कारवाई करण्याबाबत आदेश दिले होते. त्याप्रमाणे आडगाव पोलीस ठाणे हद्दीमध्ये DB पथकातील कर्मचारी हे पेट्रोलिंग करत असताना त्यांना गुप्त बातमीदार यांच्याद्वारे माहिती मिळाली की जुना पाझर तलाव, आडगाव शिवार, नाशिक येथे इसम नामे रशीद सय्यद, राहणार आडगाव, यांनी त्याच्या शेतामधील पत्र्याच्या शेडमध्ये अवैध गोवंश जातीची जनावरे कतलीसाठी दाटीवाटीने व निर्दयतेने बांधून ठेवलेली आहेत. याबाबत वरिष्ठांना माहिती देऊन त्यांनी कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याने सदर ठिकाणी DB पथकातील अधिकारी व कर्मचारी यांच्यासह जाऊन मिळालेल्या बातमीची खातरजमा करून तेथे 23 गोवंश जातीची जनावरे कतलीसाठी व दाटीवाटीने निर्दयतेने बांधलेली मिळून आल्याने एकूण 1,64,000 रुपये किमतीची जनावरे ताब्यात घेण्यात आली. याबाबत आडगाव पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्यामध्ये नमूद आरोपित यास अटक करण्यात आलेली आहे. तसेच गोवंश जातीची जनावरे यांच्या चारा व पाण्याची सोय होण्यासाठी त्यांना गोशाळा येथे जमा करण्यात आलेली आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, माननीय पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण साहेब, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त नितीन जाधव साहेब, आडगाव पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक प्रवीण चव्हाण साहेब व DB पथकातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी केलेली आहे. Thank you.